Brought to you by Chitale Bandhu.
नमस्कार, Mumbai Tak मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी देवयानी आणि आज आपण आलेलो आहोत लालबागच्या मार्केटमध्ये. माझ्यासारखे लोक जे मुंबईचे नाही आहेत त्यांच्यासाठी आज आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत की गणेश चतुर्थीची तयारी जर तुमच्याकडनं करण्यात आलेली नसेल अजूनही तर तुम्ही कुठून सामान घेऊ शकता, कुठे तुम्हाला सगळं साहित्य गणपती बाप्पासाठीचं जे आहे, मखर असेल, सजावटीचं सामान असेल, ते तुम्हाला कुठे मिळू शकतं, तर ते म्हणजे लालबागच्या या मार्केटमध्ये. खरं तर लालबाग परळ हा जो भाग होता हा गिरणी कामगारांसाठीचा भाग होता. इथं ते सगळे आधी होते, नंतर वस्ती वाढत गेली आणि आता विविध भागांमधले, विविध शहरांमधले लोक जे आहेत ते इथं राहायला म्हणून येतात, इथे आलेले आहेत, त्यांनी इथे त्यांचं घर जे आहे ते वसवलेलं आहे. आज आपण बघणार आहोत की या मार्केटमध्ये तुम्हाला गणपती बाप्पासाठी नेमकं कुठलं सामान मिळणार आहे, काय काय व्हरायटी अवेलेबल आहे, ते सगळं आपण आज या व्हिडिओमधनं जाणून घेऊयात. चला तर मग बघूयात की काय अवेलेबल आहे मार्केटमध्ये. तर गणपती बाप्पासाठी तुम्हाला जर काही साहित्य विकत घ्यायचं असेल, सजावटीचं सामान विकत घ्यायचं असेल तर त्यासाठी लालबाग परळ हा परफेक्ट एरिया आहे किंवा हे एक परफेक्ट मार्केट आहे असं म्हटलं तर हरकत नाही. कारण तुम्ही जर माझ्या आजूबाजूला बघितलं तर तुम्हाला इथे अतिशय सुंदर असं बाप्पासाठीचं जे सजावटीचं सामान आहे ते सगळं इथे उपलब्ध आहे. तुम्ही जर हे बघितलं तर इथे सुंदर असे दागिने आहेत ते तुम्हाला इथं बघायला मिळतील. अगदी म्हणजे मोत्यांच्या माळीपासून ते अगदी मोठमोठ्या हारांपर्यंत सगळं जे सामान आहे ते इथे उपलब्ध आहे. गेले अनेक वर्षांपासून हे दुकान खरं तर इथं आहे आणि एकच नाही तर अशी अनेक दुकानं आहेत इथे जिथे लोक दरवर्षी न चुकता येतात आणि बाप्पासाठीचा जो मुकुट असेल किंवा त्याच्यासाठी लागणारी जी ज्वेलरी असते, गळ्यात घालणारी माळ असतात, हार असतात, ते सगळं त्यांना इथे मिळतं आणि तेही फक्त एकाच रंगामध्ये किंवा एकाच व्हरायटीमध्ये नाही तर वेगवेगळ्या सामानामध्ये, वेगवेगळ्या प्रकारच्या मटेरियलमध्ये ते सगळं इथे उपलब्ध आहे. आपण इथल्या काकांशीही बोलणार आहोत, त्यांच्याकडनंही जाणून घेणार आहोत की नेमकी किती वर्ष झालेले आहेत, या वर्षीची खासियत काय आहे, या वर्षी इथं काय काय उपलब्ध झालेलं आहे, हे सगळंच आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काका, काय सांगाल, कसं आहे या वर्षीचं मार्केट, काय काय यावर्षी गणपती बाप्पाच्या आगमनासाठी किती उत्सुकता आहे लोकांमध्ये?
नेहमीप्रमाणे उत्सुकता तर लोकांच्यात असतेच. गणपती एक लोकांचं मोठं दैवत आहे आणि तो दिवसेंदिवस वाढतच जातोय. मार्केटबद्दल म्हटलं तर लोक यासाठी खरेदीला काय मागे पुढे बघतच नाही आणि तो एकदम उत्स्फूर्त आहे एकदम.
यावर्षी काय काय नवीन प्रकार आलेले आहेत बाजारामध्ये बाप्पासाठीचे?
यावर्षी हारांमध्ये नवीन प्रकार आहेत, मटेरियलमध्ये ते शेले वगैरे जे देतात त्याच्यासाठी नवीन प्रकार आहेत. आणि नुसतं नवीन म्हणजे आता हे नवीन घुंगरू, हे जे आपण घुंगरू पायात वापरत होतो ते घुंगरू तुम्हाला आरतीच्या वेळेला असे वाजवता येतात.
हे एक नवीन आलेलं आहे यावर्षी.
म्हणजे घुंगरू घरी आपण आरती करताना एक जो छान ताल नाद जो असतो तो देण्यासाठी म्हणून आता छोट्या पॅकेटमध्येही असे घुंगरू जे आहेत ते तुम्हाला बाजारात उपलब्ध आहेत यावर्षी, त्याच्यामुळे तुम्ही तेही इथं येऊन घेऊ शकता. काका, काय बदल झालेला आहे अनेक वर्षांमध्ये? आपण बघतोय की अनेक वर्ष तुम्ही तुमचा इथे व्यवसाय आहे, एक लोकांमध्ये आणि बाजारातच एकूणच काय बदल झालेला आहे जो तुम्हाला जाणवतो इतके वर्षांमध्ये?
बदल बघायचं म्हटलं तर त्यामुळे आता नवीन जे टेक्नॉलॉजीप्रमाणे जे ॲडव्हान्स जे जशा वस्तू होत आहेत त्या लोकांना नवीन नवीन खरेदी करायला आवडतं. तेच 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 नको असतं. पूर्वी कसं पारंपरिक लोक एक हार घेतला की तोच हार परत पुढच्या वर्षी, पण ह्या वर्षी लोकांचा ट्रेंड तो नाही आहे. आता लोकांचा तो बदलला, ह्या वर्षी नाही, आता परत नवीन दुसरं घेऊया, आता तिसरा आणखी तरी नवीन घेऊया. लोक सोन्याचे वगैरे दागिने पण करतात बाप्पासाठी, पण त्यासाठी व्यतिरिक्त पण हे नवीन नवीन हार खरेदी करतात बाजारात जे दिसतात ते.
त्याच्यामुळे आपण जर बघितलं तर इथे असे छोटे जे मुकुट आहेत तेही इथे उपलब्ध आहेत बाप्पासाठीचे म्हणून, आणि याच्यामध्येही वेगवेगळे रंग आहेत, वेगवेगळ्या आकारांमध्ये, वेगवेगळ्या मापांमध्ये हे आहे. त्याच्यामुळे तुमच्या घरचा गणपती देखील अगदी सुंदर दिसेल असं सगळं सामान तुम्हाला बाजारात यावर्षी मिळणार आहे. आपण हेही बघूयात की आता कुठकुठल्या प्रकारचे मखर जे आहेत ते उपलब्ध आहेत, कुठकुठल्या प्रकारचं सजावटीचं सामान आहे ते बाजारात उपलब्ध आहे, या सगळ्याचाही आढावा आपण आज घेणार आहोत. सजावटीचं सामान आपण बघितलेलं आहे, मात्र त्याचबरोबर जी सगळ्यात आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे मखर, आणि तेच मखर आम्ही तुम्हाला आज दाखवणार आहोत. मात्र आपल्याला थर्मोकॉलचे मखर माहिती आहेत, इको फ्रेंडली मखर माहिती आहेत, आणि तेच इको फ्रेंडली मखर जे अनेक वर्षांपासून ट्रेंडमध्ये आहेत, ज्यांचा सगळ्यांचाच खरं तर कल आता हा इको फ्रेंडली मखर वापरण्याकडे असतो, आणि तेच इको फ्रेंडली मखर आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. अनेक वर्षांपासून खरं तर हे जे व्यवसाय करतायत ते इको फ्रेंडली मखर इथे विकत असतात. इथले सगळे मखर हे कागदापासून किंवा कार्डबोर्डपासून बनलेले आहेत, म्हणजेच पर्यावरणाचं कुठलंही वेगळं किंवा फारसं नुकसान होणार नाही. आणि अर्थातच गणेशोत्सव संपला की विसर्जनावेळी तुम्हाला हे मखर जे आहेत ते अगदी घडी करूनही तुम्हाला ठेवता येतील आणि पुढच्या वर्षीही पुन्हा वापरता येतील अशा प्रकारचे मखर इथं उपलब्ध आहेत. तुम्ही माझ्या मागे बघितलं तर सुंदर असे सजावट त्याच्यावरती आहे किंवा अगदी छान कोरीव काम जे आहे ते खरं तर याच्यावरती केलेलं आहे. याच्यावरती आपण बघू शकतो की हत्ती आहेत, मोर आहेत, इथं देखील अतिशय सुंदर आणि कलरफुल असे खरं तर हे सगळेच मखर आहेत. त्याचबरोबर रामायणावरती आधारित काही मखर आहेत, त्याच्यामुळे असे विविध मखर जे आहेत ते इथे उपलब्ध आहेत, तुम्ही इथे ते खरेदी करू शकता. आणि फक्त इतकंच नाही तर इथले जे मखर आहेत ते अगदी छोट्या मापापासून, म्हणजे अगदी घरगुती जर तुमची मूर्ती एकदम छोटी असेल किंवा शाडूच्या मातीची तुमची मूर्ती असेल तर त्याच्यासाठी देखील जे छोट्या आकाराचे जे मखर आहेत तेही उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर अत्यंत मोठे म्हणजे मंडळासाठीही तुम्हाला वापरता येतील, जर तुमच्या गल्लीतला गणपती असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला वापरता येतील असे मोठमोठे मखरही इथे उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जर हे यावर्षी घेऊन जायचं असेल तर आता अगदी 2च दिवस शिल्लक आहेत, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर इथं येऊन हे मखर जे आहेत ते तुमच्या बाप्पासाठी तुम्ही घेऊ शकता. आणि फक्त देवांच्या थीम्सवरती आधारितच नाही तर शिवाजी महाराजांच्या थीमवरती आधारित किंवा गड किल्ल्यांचे जे मखर आहेत तेही असे मोठमोठे मखर इथं उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला यावर्षीचा जो देखावा आहे त्याच्यासाठी अनुसरून किंवा तुमच्या थीम देखाव्याच्या थीमप्रमाणे तुम्हाला जर मखर हवे असतील तर तेही मखर इथे सगळीकडे उपलब्ध आहेत. या दुकानाच्या म्हणजे ज्यांचा हा व्यवसाय आहे त्यांच्याकडेही आपण जाऊयात, त्यांच्याशी थोडीशी बातचीत करूयात की नेमकी यावर्षीची मार्केटची परिस्थिती काय आहे आणि कसं मार्केट आहे. काकू, काय सांगाल यावर्षीचं कसं मार्केट आहे आणि कुठली नवीन व्हरायटी आली आहे?
तसं ह्या वर्षीचं मार्केट आहे छान आहे, आम्हाला रिस्पॉन्स बऱ्यापैकी आहे इको फ्रेंडली मखरांसाठी. तरी बाजारामध्ये बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे मटेरियल आहे, पण ते सगळंच मटेरियल हानिकारक आहे तसं पर्यावरणाला, त्याचं विघटन होत नाही. पण आमचं मखर कुठेही टाका जमिनीमध्ये, त्याचं अगदी 15-20 मिनटात त्याचं विघटन होतं आणि पर्यावरणाला अजिबात हानिकारक नाही आहे. आणि ह्या वर्षाची खासियत म्हणजे आम्ही राम मंदिर बनवलेलं आहे.
अच्छा.
ह्या वर्षी आपल्या पंतप्रधानांनी त्याचं राम मंदिराचं उद्घाटन पण केलेलं आहे. तर बऱ्याच लोकांची मागणी होती आमच्याकडे की राम मंदिर हवं, राम मंदिर हवं. तर अगदी 6 ते 7 महिने त्याच्यावर काम चाललं होतं आणि ते आता 8 दिवसापूर्वीच आमचं पण तयार झालेलं आहे.
अच्छा.
तर ते विशेष आमचं वैशिष्ट्य आहे या वर्षाचं उत्सवीचं राम मंदिर.
आणि मार्केटमध्ये लोकांचा प्रतिसाद कसा आहे? म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी जास्त आहे, कमी आहे, कसं आहे मार्केट?
तसं थोडं थंडच प्रतिसाद आहे सगळीकडेच. आणि त्यातून आमची मखर तर लोक 2-2 3-3 वर्ष वापरतात प्रत्येक <laughs> डिझाईन, त्यामुळं. आणि काही सर्कल पण असतं त्यांचं, मित्रांना देतात आणि नवीन डिझाईन घेऊन जातात. तरी रिस्पॉन्स तसा बरा आहे म्हणजे, पण म्हणावा असा नाही आहे.
पण अजून 2 दिवस आहेत, त्याच्यामुळे अजून आपण आशा करू शकतो की अजून कस्टमर येतील.
हा, बघू आता. पण लांबचे लोक तर गावी निघून गेले, कोकण पट्टा आहे तो सगळा. आता आहे ते सगळे मुंबईकरच आहेत, ग्राहक आहेत ते. तर त्यांनी इको फ्रेंडली मखर स्वीकारावेत ही आमची इच्छा आहे. मूर्ती पण इको फ्रेंडली वापरावी, म्हणजे सगळ्यांनी जर थोडा हातभार लावला गव्हर्नमेंटच्या आव्हानांना तर त्याचा एक मोठा पर्वत म्हणा तयार होईल. कारण ते एकटे काही करू शकत नाही कोणी, आपल्या सगळ्यांचा सहभाग असेल तर तो एक चांगलं कार्य साकारलं जाईल.
त्याच्यामुळे असे इको फ्रेंडली मखर तुम्ही घ्यावेत अशी जी रिक्वेस्ट आहे ती काकूंकडनंही करण्यात आलेली आहे. आणि त्यांचं यावर्षीचं खासियत किंवा यावर्षीचं जे स्पेशल डिझाईन आहे ते म्हणजे अर्थातच राम मंदिराचं डिझाईन आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर ते डिझाईन घ्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. आणि लालबाग परळ या मार्केटमध्येच खरं तर हेही आहे, त्याच्यामुळे इथं येऊन मखर असेल, सजावटीचं सामान असेल, ते सगळंच तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही अर्थातच इथे येऊ शकता. आणखीन 2 दिवस तुमच्याकडे आहेत, त्याच्यामुळे घरची सजावट जरी तुमची करायची राहिलेली असली तर त्याच्यासाठीचं किंवा त्या छोट्या मापांमधलं जे साहित्य आहे तेही उपलब्ध आहे. लालबाग परळ म्हटलं की अर्थातच मराठी संस्कृती असेल किंवा मराठी माणसं असतील यांनी आपली महाराष्ट्राची संस्कृती जी आहे ती जपलेली आहे आणि त्याच्यामुळेच इथे दरवर्षी प्रचंड गर्दी होत असते, लोक येत असतात सगळं सामान घेण्यासाठी आणि खास करून ह्याच मार्केटमध्ये लोक येऊन हे सामान घेतात, कारण गणेश चतुर्थी म्हटलं किंवा गणपती बाप्पाचं आगमन म्हटलं की इथला एक जो उत्साह असतो तो काहीसा वेगळाच असतो. मुंबई तकसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट किरण सपकाळसह देवयानी अदलाबादकर, लालबाग परळ, मुंबई.